नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या दिव्यांकुर किचनमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण भोगी स्पेशल थाळी पाहणार आहोत. मस्त अशी भोगीची भाजी आणि त्याचबरोबर टम्म अशी फुगलेली तीळ लावलेली बाजरीची भाकरी. भोगीची भाजी ही आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. तर या भाजीला एक पारंपरिक शब्द आहे खेंगाट. या भाजीला आमच्याकडे खेंगाट असे बोललं जातं. भोगीची भाजी म्हणजेच खेंगाट करूयात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर मी इथे 1 वाटी हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, ओल्या हरभऱ्याचे दाणे ते सोलून घेतलेले आहेत मी. त्यानंतर 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर पावटा घेतलेला आहे 1 वाटी. त्यानंतर वालाच्या शेंगा मी छान सोलून घेतलेल्या आहेत 1 वाटी. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये डबल बी घेतलेला आहे 1 वाटी. त्यानंतर गाजर घेतलेला आहे मी इथे 1 वाटी आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, त्याच्या बिया मी काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे ही ज्वारी घेतलेली आहे अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी. ही ज्वारी मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती. माझ्याकडे हुरडा नव्हता म्हणून मी इथे ज्वारी वापरत आहे. या दिवसामध्ये ज्वारीचा हुरडा भेटतो, सध्या सीझन चालू आहे त्यामुळे तुम्हाला हुरडा सहज भेटेल. तुम्ही ज्वारीऐवजी इथे हुरडा घातला तरी चालेल. वांगी चिरल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायची. मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यानंतर ते अजिबात काळे पडत नाहीत. वांग्याची भाजी करताना वांगे चिरल्यानंतर नेहमी ते मिठाच्या पाण्यात घालून ठेवायचे, वांगे अजिबात काळी पडत नाहीत. तर मी इथे 2 मीडियम साईजचे वांगे घेतले होते, ते मी अशा प्रकारे चिरून मिठाच्या पाण्यात ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे 2 बटाटे कापून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि असे मोठे मोठे कापून घेतलेले आहेत मी बटाटे. त्यानंतर मी इथे एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे भाजलेले पण नाहीत आणि भिजवलेले पण नाहीत, एकदम कच्चे आहेत, ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर मी इथे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या शिजवून घेऊयात. तर भाज्या शिजवण्यासाठी गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, गॅस पेटवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊयात. वाटाणा टाकून घेतला 1 वाटी. त्यानंतर हरभरे टाकून घ्यायचेत. त्यानंतर पावटा टाकून घ्यायचा आहे, गाजर, डबल बी, वालाच्या शेंगा, टोमॅटो.
त्यानंतर वांगी टाकून घ्यायची आहेत, ते आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली होती, ते आता टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत 1 वाटी आणि भिजवलेली ज्वारी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बटाटा टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपण जेवढ्या भाज्या टाकल्या तेवढ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे आता या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत. Bhogi chi bhaji करताना तीळ नक्की टाका. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे आणि आता भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तीळ आणि भाज्या एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे छान मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये फक्त 1 ग्लास पाणी टाकायचं आहे, पाणी जास्त अजिबात घालायचं नाही, कारण भाज्यांना देखील पाणी सुटतं. त्यामुळे फक्त 1 ग्लास पाणी घालून मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. त्याला आता झाकण लावून आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे भाजी बनवण्यासाठी काही मसाला घेतलेला आहे. तर मी आलं घेतलेलं आहे 1 इंच, त्याचे मी बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरचा पाला आणि कोथिंबीरच्या काड्या मी इथे घेतलेल्या आहेत. कोथिंबीरच्या काड्या भाजीत वापरल्याने भाजी खूप छान होते, त्यामुळे मी इथे कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीरची पानं पण घेतलेली आहेत. त्यानंतर 1 चमचा खसखस घेतलेली आहे मी इथे आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहेत मी याच्यामध्ये. त्यानंतर मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आडवे कांदे कापून घेतलेले आहेत मी. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, त्याचे पण मी छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. आता हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर मसाला भाजवण्यासाठी मी गॅसवरती तवा छान तापून घेतलेला आहे. तव्यावरती आपण थोडंसं तेल घालून घेऊया अर्धी पळी. आता ह्याच्यामध्ये आपण पहिलं खोबरं भाजून घेऊयात. खोबरं पण सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजवायचं आहे, जास्त जाळायचं नाही. हलकासा सोनेरी कलर आला तर आपलं खोबरं काढून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपलं खोबरंही छान भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला सोनेरी कलर येईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. मी हे मसाले मीडियम गॅसवरती भाजत आहे, फुल गॅसवरती भाजायचे नाहीत, नाहीतर मसाले जळतात आणि भाजी पण आपली करपट लागू शकते. मीडियम गॅसवरती मी सोनेरी कलर येईपर्यंत कांदा पण छान भाजून घेतलेला आहे. आता ह्याच कांद्यामध्ये थोडीशी आपण जागा करूया चमच्याने आणि त्याच्यामध्ये खसखस घालून घेऊयात. 1 चमचा खसखस घालून घ्यायची आहे, ती पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत. तीळ पण छान भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर बघू शकता तीळ आणि खसखस छान भाजलेली आहे. आता कांदा आणि तीळ एकत्र करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे मसाला आपल्याला छान 1 मिनटं छान परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता 1 मिनटं झालेला आहे, मसाला छान परतवून भाजून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर लसूण पाकळ्या देखील घालून घ्यायच्या आहेत. आलं आणि लसूण 1 मिनिटापर्यंत छान मसाल्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे 1 मिनटं झालेला आहे, मसाला देखील आपला छान भाजून झालेला आहे व्यवस्थित. तर आता हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी इथे मसाला काढून घेतलेला आहे. मसाला भाजल्याच्या नंतर कोथिंबीर टाकायची आहे तव्यावरती. कोथिंबीर टाकल्याने तव्यावरचं राहिलेलं तेल व थोडासा मसाला राहिलेला सगळा निघला जातो. त्यामुळे शेवटी मसाला भाजल्याच्या नंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, ती पण हलकीशी भाजून घ्यायची आहे कोथिंबीर. तर बघू शकता तव्यावर अजिबात तेलसुद्धा नाही आहे किंवा मसालासुद्धा राहिलेला नाही आहे. त्यानंतर भाजलेला मसाला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. थंड करून झाल्याच्या नंतरच आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला वाटताना थोडं थोडं पाणी टाकून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण भाज्या शिजायला टाकलेल्या होत, कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि भाज्या पण आपल्या छान शिजलेल्या आहेत. बघू शकता किती छान आपल्या भाज्या इथे शिजलेल्या आहेत. आता भाज्याही शिजलेल्या आहेत. आता या भाज्या साईडला ठेवून घेऊयात. तर मी इथे मसाला देखील वाटून घेतलेला आहे. आपल्या भाज्याही शिजलेल्या आहेत आणि मसाला पण वाटून झालेला आहे. मसाला असा बारीक वाटून घ्यायचा आहे, पातळ अजिबात नाही वाटायचा. थोडं थोडं पाणी टाकून या प्रकारे मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता मसाला देखील तयार झालेला आहे आणि भाज्या देखील शिजलेल्या आहेत. तर आपण आता भाजी करून घेऊयात. भाजी करण्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल छान गरम झालंय, त्याच्यामध्ये आता वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे.
आता हा मसाला 1 ते 2 मिनटं छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. मसाला परतवताना गॅस मीडियम ठेवायचा आहे, फुल गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर मसाले करपू शकतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती किंवा कमी गॅसवरती हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपण आता ताट ठेवून घेऊया. ताट ठेवून आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजताना अधनंमधनं त्याला चेक करायचा आहे. तर बघू शकता इथे 1 मिनटं झालेला आहे आणि आपल्या मसाल्याला तेल देखील सुटायला लागलेलं आहे. तर मसाला देखील आपला आता तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि अंबारी मसाला टाकायचा आहे 1 चमचा. अंबारी मसाला टाकल्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 1 चमचा हळद टाकून घ्यायची आहे. वाटलेला मसाला आणि मिरची पावडर हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे आणि 1 मिनटं परतवून घ्यायचा आहे. तर हा मसाला मी 1 मिनटं परतवून घेतलेला आहे. मसाला आपला छान परतलेला आहे. बघू शकता एकदम आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला एकदम तयार झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भाज्या शिजताना देखील आपण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे इथं चवीनुसारच मीठ टाकायचं आहे. मसाला छान एकजीव केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये शिजलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला भाज्या. मसाले आणि भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती सुंदर आणि सुरेख अशी आपली भाजी दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता. मी ज्या कुकरमध्ये भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्यातलंच पाणी टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. मी इथे भाजी सुकी बनवणार आहे, जास्त पातळ नाही बनवणार. तुम्हाला जर ही भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता, सुकी हवी असेल तर तुम्ही भाजी सुकी देखील ठेवू शकता. तर ह्या भाजीला आपण छान आता 1 मिनटं शिजू द्यायचे आहे. तर 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे, भाजी छान शिजलेली आहे. ही भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता किती छान मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीला कलर तर बघू शकता किती सुरेख असा आलेला आहे. तर इथे ही भाजी तयार झालेली आहे आपली Bhogi chi bhaji. त्यानंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. भाजीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली Bhogi chi bhaji तयार झालेली आहे.
तर ही भाजी खूप छान अशी तयार होते. भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण तिळाची भाकरी बनवूयात, जी आपण भाजीबरोबर खाल्ली जाते. भोगीच्या दिवशी जी भाजीबरोबर खाल्ली जाते ती आपण आता भाकरी बनवूयात. तर भाकरी बनवण्यासाठी मी इथे एक ताट घेतलेला आहे. मला ताटामध्येच भाकर करायला आवडते, त्यामुळे मी इथे एक ताट घेतलेला आहे. ताटामध्ये मी बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ छान मळून घ्यायचं आहे. भाकर बनवताना पीठ छान मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ जितकं छान मऊसूद मळाल तितकी आपली भाकर छान आणि मऊ लुसलुशीत होते. त्यामुळे पीठ छान मळून घ्यायचं आहे भाकर बनवताना. तर मी इथे छान पीठ मळून घेतलेलं आहे. तर मी इथे एक छोटासा गोळा तयार करून घेतलेला भाकरी बनवण्यासाठी. तुम्ही छोटी भाकरी बनवत असाल तर छोटा गोळा घेतला तरी चालेल. मी इथे भाकरी बनवते त्यामुळे मी थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे आणि भाकरी छान थापून घ्यायची आहे. भाकरीचं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे, नाहीतर भाकर पांढरी होऊ शकते. त्यामुळे आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आणि भाकर छान थापून घ्यायची आहे व्यवस्थित. ही भाकर बनवताना तुम्ही थोडंसं मीठ घातलं तरी चालेल. मी इथे मीठ नाही घातलेलं, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता भाकरीमध्ये मीठ. बघू शकता मी इथे भाकर छान करून घेतलेली आहे. त्याच्यावरती आता तीळ घालून घ्यायचेत आपल्याला. भोगीच्या भाजीबरोबर ही भोगीच्या दिवशी भाकरी खाल्ली जाते. खूप छान आणि चवदार ही भाकरी लागते. आता त्याच्यावर आपण तीळ टाकून घेतलेले आहेत. भाकर अलगद हाताने आपल्याला थापून घ्यायची आहेत. ते तीळ भाकरीवरती चिटकवून घ्यायचे आहेत. तर आता ही भाकर तयार झालेली आहे. आपण ही भाकर आता भाजून घेऊयात. तर मी ही भाकर आता तव्यावर टाकून घेत आहे. तर भाकर भाजण्यासाठी मी तवा देखील छान गरम करून घेतलेला आहे. आता ही भाकर अलगदपणे तव्यावर टाकून द्यायची आहे. भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे भाकरीला पाणी लावून देखील घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती परत तीळ टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही जेवढे ह्या भाकरीवरती तीळ टाकाल तेवढी ही भाकर खूप छान लागते खायला. त्यामुळे तीळ भरपूर असे टाकून घ्यायचे आहेत. तीळ टाकल्याच्या नंतर ही भाकर आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तर बघू शकता एक साईडनी किती छान असे आपले तीळ दिसत आहेत. आता दोन्ही साईडनी भाकर छान भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली भाकर एक साईडनी छान अशी भाजून झालेली आहे. तर मी ही भाकर तव्यावरच टाकत आहे भाजण्यासाठी. गॅसच्या फ्लेमवर भाकर अजिबात भाजायची नाही.
ती आपल्या आरोग्याला चांगली नसते. जेवढी गॅसवरती भाकर फुगते तेवढीच तव्यावर देखील फुगते. बघू शकता आपली इथे भाकर किती छान अशी फुगत आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं दाबून ही भाकर फुगवून घेऊ शकता किंवा या भाकरीला दाबलं नाही तरी भाकर खूप छान अशी टम्म अशी फुगते. तर बघू शकता पुरीसारखी टम्म अशी भाकर आपली छान इथे तयार झालेली आहे. किती सोपी आणि सहज पद्धतीने आपण इथे बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली आहे. बघू शकता किती छान अशी आपली भाकर ही भाजलेली आहे. मस्तच भाकर देखील तयार झालेली आहे आणि आपली भाजी देखील तयार झालेली आहे. तर मी इथे दुसरी भाकरही अशीच करून घेणार आहे. तर दुसरी भाकरही आपल्याला अशाच पद्धतीने छान भाजून घ्यायची आहे. भाकर करताना डायरेक्टली गॅसवरती न भाजता तुम्ही ती तव्यावर भाजली तर ती आपल्या आरोग्याला खूप छान आहे. तर बघू शकता मी इथे दुसरी भाकर तयार करून घेतलेली आहे. तर आपल्या इथे भाकरी तयार झालेल्या आहेत. बघू शकता किती छान असे आपले तीळ दिसत आहे त्या भाकरीवरती. तिळाची भाकरी आणि भोगीची भाजी इथं तयार झालेली आहे. भाजीही तयार आहे आणि भाकरीही तयार आहे. तर आपण भोगीची थाळी लावून घेऊयात. तर सगळ्यात आधी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटमध्ये मी तर बघू शकता Bhogi chi bhaji किती छान आणि अप्रतिम दिसत आहे. त्यातल्या भाज्या तर एकच नंबर दिसत आहेत. तर मी इथे भाजी घेतलेली आहे, त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे भात घेतलेला आहे आणि आपल्या तिळाच्या भाकरी घेतलेल्या आहेत, ज्या ह्या भाजीबरोबर खायला खूप छान लागतात. तुम्हीही अशा प्रकारे Bhogi chi bhaji नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.